पाण्याचं दुर्भिक्ष हे फार मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरातला एकही भाग नाही ज्याच्यात मुबलक पाणी आहे. प्रत्येक विभाग दुसऱ्या विभागाकडे संशयाने बघतो. जे आमचे मित्र सुनील प्रभू म्हणाले, ही गोष्ट एकदम खरी आहे की एका विभागाला खुश करायचं, दुसरा विभाग नाखुश, त्या विभागाला खुश करायचं, तिसरा विभाग नाखुश. अध्यक्ष महोदय, गेले अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेत ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडनं अपेक्षा होती की ते धरण बांधतील, पण अध्यक्ष महोदय, कुठल्याही प्रकारची योजना न आखल्यामुळे आज ठाण्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे. घोडबंदर रोडला प्रत्येक सोसायटीला 10 ते 12 लाख रुपये दर महिन्याला टँकरचा खर्च येतोय. हे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाण्याच्या टँकर लॉबीमुळे होतंय का हे कळायला काही मार्ग नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कळवा आणि मुंब्रा या भागामध्ये गेले अनेक वर्ष पाण्याचं दुर्भिक्ष आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाणजी यांनी त्यावेळेस 200 कोटी रुपयाची योजना जाहीर केली, अंमलात आली. पण अशोक चव्हाण मुख्यमंत्री होऊन आता जवळजवळ 15 वर्ष होत आली, ती योजना काय पूर्ण होताना दिसत नाही. अध्यक्ष महोदय, पाण्याच्या टाक्या बांधल्या जात नाही आहेत. अध्यक्ष महोदय, इथे आश्वासन देण्यात आलं की या योजना त्वरित पूर्ण केल्या जातील, पण विधानसभेमध्ये देणाऱ्या आश्वासनांची काही किंमत राहिलेली नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. विधानसभेत आश्वासनं द्यायची, ती पूर्ण नाही झाली तरी काही फरक पडत नाही. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे ठाण्यामध्ये.